नमस्कार मंडळी, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी तांदूळ घेतलेले आहेत आणि हे तांदूळ आपल्याला छान एक तास किंवा दीड दोन तास असे भिजून ठेवू शकता तुम्ही. तर इथे मी पाणी टाकते, स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी टाकायचं आणि छान असे तांदूळ ठेवायचे एक किंवा दोन तास. इथे मी तांदूळ छान असे भिजवून घेतलेले आहेत आणि मला पटकन बनवायचे आहेत. इथे मी मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये सर्व हे मी तांदूळ टाकते. इथे हे तांदूळ छान असे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये एक बटाटा घालायचा आहे. तर बटाटा मी छान असा उकडून घेतलेला आहे. इथे मी तांदूळ छान असे बारीक करून घेतलेले आहे आणि आता इथे मी टाकते बटाटा. बटाटा सुद्धा छान असा बारीक करून घ्यायचा, दोन्ही छान असे मिक्स होतील. इथे बघा छान असं मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर इथे मी खलबत्त्यामध्ये मिरची, आलं आणि लसूण छान असं कुटून घ्यायचं आहे. इथे मी एक कांदा घेतलाय आणि कोथिंबीर घेतली. तर कांदा छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे. कोथिंबीर पण चिरून घेते बारीक. तर इथे मी बॅटरमध्ये टाकते कांदा. इथे जे आलं, लसूण आणि मिरची घेतलेली ती आपण घालूया ह्यामध्ये. इथे थोडासा ओवा, इथे मी जिरे घालते, चिली फ्लेक्स घालूया. इथे मी चवीपुरतं मीठ घालते आणि थोडासा चाट मसाला घालायचा. आणि छान असं मिक्स करून घ्यायचे. ज्या पद्धतीने आपण भजी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे बनवायचं आहे.
तर इथे छान असं मी बॅटर मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी कढई ठेवली आणि कढईमध्ये तेल टाकले. तेल पण छान असं तापलेलं आहे. तर इथे मी छान असे एक एक भजीसारखे करून घेते. छान असे आलटून पलटून तळून घ्यायचे. आणि क्रिस्पी होतात आणि छान मस्तच लागतात. इथे छान असे तळून झालेले आहे. मी आता काढून घेते. अशाच पद्धतीने सर्व असे तळून घ्यायचे. एक वाटी तांदळापासून छान असा मी नाष्टा तयार केला.
इथे छान असा एक वाटी तांदळापासून नाष्टा तयार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा.